नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आंबाडीच्या भाजीचा झुणका. तर aambadichi bhaji ही जी आहे ती उन्हाळ्यात जास्तीत जास्त मिळत असते आणि aambadichi bhaji म्हणजे शरीराला थंडावा देणारी असते आणि आंबट चवीची असते. तर आज मी आंबाडीच्या भाजीचा झुणका तयार केलेला आहे. aambadichi bhaji जी आहे ती खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला करता येते. पातळ भाजी करता येते किंवा शेंगदाणे डाळ टाकूनसुद्धा आपल्याला ही भाजी तयार करता येते. पण मी आज आंबाडीच्या भाजीचा झुणका तयार केलेला आहे आणि खूप चविष्ट असा हा झुणका तयार झालेला होता. तर आंबाडीची पाने जी आहेत मी तोडून घेतली आणि 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर ही जी पाने आहेत ती मी उकडून घेणार आहे. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि 1 चम्मच त्यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे. तर पाणी उकळल्यानंतर ही स्वच्छ धुवून घेतलेली आंबाडीची पाने जी आहेत ती घालून घ्यायची आहेत आणि परतून घ्यायची आहेत. तर थोडे सॉफ्ट होईपर्यंत ही पाने जी आहेत ती उकळून घ्यायची आहे ह्यामध्ये. तर पाने टाकल्याबरोबर लगेचच एकदम सॉफ्ट होतात, फार वेळ लागत नाही. तर मी असे उलटून पुलटून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मग गॅस बंद करून ठेवला आणि 5 मिनटं मी ह्या पाण्यामध्येच ही पाने ठेवलेली होती. तर 5 मिनटामध्ये छान सॉफ्ट असे हे पाने झालेली होती, म्हणजे झुणकासुद्धा आपला शिजायला वेळ लागत नाही. तर 5 मिनिटानंतर मग ही सर्व पाने जी आहेत ती मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेली आहेत. त्यामधलं पाणी जे आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. तर खूप छान असे हे उकडल्या गेलेले होते पानं आणि अगदी 5 मिनिटामध्ये छान असे शिजले गेलेले होते, एकदम सॉफ्ट झालेले होते. तर त्यामधलं मी आता पाणी जे आहे ते पूर्णपणे असं काढून घेतलेलं आहे. ही भाजी जी आहे ती सहसा उन्हाळ्यामध्ये मिळत असते आणि थंड गुणांची आहे, त्यामुळे उन्हाळ्यात नक्कीच खायला पाहिजेत. तर आता इकडे मी हा झुणका तयार करून घेत आहे. तर त्यासाठी कढई ठेवून घेतली गॅसवर, त्यामध्ये मी 2 मोठे चम्मच तेल घातलेलं आहे. तेल तापत आहे आणि इकडे मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, 1 टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे आणि लसूण, मिरच्या आणि कढीपत्त्याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मग जिरं मोहरी घातलं. जिरं मोहरी छान असं तडतडल्यानंतर त्यामध्ये मग चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे आणि कांदा जो आहे तो थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ह्यामध्ये मी हिंगसुद्धा घातलेला आहे. हिंग पचायला पण हलकं असते, तर त्यामुळे झुणका वगैरे करताना नक्कीच घातला गेला पाहिजे हिंग. कांदा थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजू दिला. त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण आणि कढीपत्त्याचा जो ठेचा तयार केलेला होता तर तोसुद्धा घालून घेतला आणि थोडे लालसर होईपर्यंत छान असं परतून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी एक छोटा चिरून घेतलेला टोमॅटो घातला आहे. टोमॅटो फार घालायचा नाही आहे, कारण ऑलरेडी ही aambadichi bhaji जी आहे ती आंबट राहते, तर त्यामुळे मी एक छोटा टोमॅटो घातला आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये मी चवीनुसार तिखट घातला आहे, पाव चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ घातलेला आहे. तर हिरव्या मिरचीचा मी ठेचा घातला आहे, त्यामुळे मी तिखटसुद्धा अंदाजे घातलेला आहे. आता सर्व मिश्रण जे आहे ते छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो एकदम सॉफ्ट होईपर्यंत जो मसाला आहे तो मी परतून घेतला. आता ह्यामध्ये मी ही उकडून घेतलेली आंबाडीची पाने घालून घेतलेली आहेत. चिरायची वगैरे अजिबात गरज नाही आहे, तसेच घालायचे आहे, कारण ते ऑलरेडी शिजलेले आहेत. चवीला मी इथे एक चम्मच साखर घातलेली आहे, कारण ही आंबाडीची पाने जी आहेत ती खूप आंबट असतात, तर आपल्याला झुणक्याचा जो फ्लेवर आहे, टेस्ट आहे, तर बॅलन्स करण्यासाठी त्यामध्ये मी एक चम्मच मग साखर घातली. आणि आता ह्यामध्ये मी बेसन घातलेलं आहे 2 मोठे चम्मच. तर बेसन घातल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि हे जे बेसन आहे ते छान शिजल्या गेलं पाहिजे. तर आता झाकण ठेवून मी अगदी मंद आचेवर हा झुणका जो आहे तो शिजू देत आहे. तर खूप छान असा हा झुणका तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर घालायची. तर खूप छान चवीचा हा aambadichya bhajicha zunka तयार झालेला होता. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि aambadichya bhajicha zunka आवडला असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.